नमस्कार मंडळी, मी तन्वी. आपल्या चॅनलच्या आजच्या व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे. आज गावी येऊन दुसरा दिवस आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, आम्ही इथे गावी 7 वाजता पोहोचलो आमच्या कणकवलीहून. त्यानंतर सगळी घराची साफसफाई करायची होती, मग रात्रीचं जेवण ते सगळं आटपेपर्यंत रात्रीचे 12 वाजून गेले होते. त्यामुळे पुढचं काही शूट केलेलं नाही आहे. आणि आज सकाळपासून सुद्धा भरपूर कामं होती. आता संध्याकाळचे 4 वाजले आहेत. तर आम्ही म्हटलं चला आपल्या ग्रामदेवतेच्या श्री चंडिका मातेच्या मंदिरात जाऊया आणि गावाला थोडासा फेरफटका मारूया. तर चला आम्ही तर चौघं निघालो आहोत, इथे जवळपास जातोय. तर चला तुम्ही पण. हे बघा, हे आमचं घर आहे, रस्त्याच्या अगदी जवळ बाजूलाच, आणि घरासमोर बरीच घरं आहेत अशी. हे बघा. आणि आता आम्ही चंडिका देवीच्या मंदिरात चाललो आहे, जी gramdevat आहे Ladghar गावची. हे छान वाटतं ना, घरावरती मोठा कोंबड्याचं चित्र आहे.
आधी एकच जरा देवळात जातो ना, मग पटकन दिवस मोकळे होते.
इथं जर पाय मोकळे जातो.
काल तर एकदमच थकलो होतो. चला येतो ताई.
आणि हे आमच्या गावातले एकमेव दुकान मंगेश काकाचं दुकान आहे.
काका
सामान वगैरे घ्यायला चाललंय.
इथेच खाण्याला मंदिरात.
<laughs>
हा.
इथे दुकान
हो,
हो, चालू आहे, ब्लॉग चालू आहे. <laughs>
पाठवतो.
बघतात काय?
बघता तुम्ही?
बघता?
<laughs>
चालेल, इथून गेल्यावर पाठवणार.
हा, येतो आता देवळात जाऊन.
पोहत जायचं तिकडं, पोहत जायचं तिकडे.
ही बघा मस्त भात शेती झाली, लावणी लावून झाली ना. आता थोडे थोडे आलेले आहे. ही बघा इथून इथे ती ह्या शेतात भाजीपाला पण लावतात ना ते.
भाजीपाला लावतात, सीझन वाईज लावतात. काही ठिकाणी भाजीपाला लावला आहे बहुतेक. इथे त्यांनी आता शेती केली.
हे बघ, मस्त हिरवगार वाटतंय ना.
हम्म.
एक, दोन, तीन, आठ मळे आहेत.
शेती नाही केली तिथे.
हा, ही काय पुढे लावलेली आहे, हे बघ
गवत
पुढेच
पुढच्या आहे बघ,
कुठे लावलं पण हे बघ ना,
असेल ना.
पुढच्या काळात आहे.
हे कोणाचं आहे? काहीच केलं नाही, चांगलं आहे शेती है ना.
काय माहिती
ते आता कसे डुक्कर वगैरे वाढलं होतात ना, म्हणून अशी शेती सोडून देतात एक एक.
हो हो.
काय भारी वाटतंय इथून. हे बघा, मध्ये मध्ये अशीच आहे, म्हणजे गवत वगैरे उगवलं आहे आणि मध्ये मध्ये लावणी झालेली आहे.
झऱ्याचा पाण्या बुडबुडाचा
हे बघा,
त्याला म्हणतात पाणी.
झऱ्याचं पाणी, आवाज येतोय ना, खुळखुळ खुळखुळ. <laughs> हे बघा, आपण आता ह्या रस्त्याने आलो घराकडून आणि अगदी 2-3 मिनिटाच्या अंतरावरच आहे. तुम्हाला आता अजून पुढे, याच्या पुढे एकदम हिरवळच बघायला मिळेल. फोटो काढायला, व्हिडिओ काढते म्हणून पळाल्या.
भरपूर आहे. एक कोंबडा, चार कोंबड्या.
गाव तिथे नवीन आहे ना. गाडी होते, गाडी खाली ठेवली. खाली खाली तो दिसतात ना आतमध्ये तिकडे जातात.
इथून पण आहेच.
तो तिकडे खाली ठेवले दत्त मंदिर.
हे बघा, ह्या रस्त्याने आपण पलीकडच्या वाडीत जाऊ शकतो. म्हणजे पलीकडे पण एक रस्ता आहे, पण आता नदी लागते इथून आणि तिथे साकव आहे, म्हणजे एक मोठा आता ब्रिज तयार झाला आहे पलीकडे जाण्यासाठी. ह्या रस्त्याने देखील Ladghar बीचला जाता येतं आणि त्या रस्त्याने देखील तामस तीर्थ म्हणून.
जायचं.
आधी देवळात जायचं आहे ना.
मस्त घर बांधला गेलं.
छान बांधलंय ना घर, कलर मस्त दिलाय.
घर बघ कसं आहे, बंगला बघ.
वाटेत आम्हाला आता पावसाळी रानभाज्या मिळतात, जसं आता टाकळा भाजी मिळाली आहे, तर थोडी थोडी जमा करतोय जाता जाता.
सुरुवात झाली ती करायची.
हे बघा,
एकट्यांची तरी झाली तर बरं.
हां दाखवा, हा दाखवा ना, हा टाकळा.
मुंगे असतात ना, झाड दाखव.
ते पण आहे बाजू पण
हो, ते कोणते दाखवा.
नाही तोडू नका.
हा हा हा, ही बघा,
असं झाड असतं
बहुतेकांना माहिती असेल, पण ज्यांना माहीत नसेल तर दाखवत आहे.
तो. हा, असे मुंगे असतात.
टाकळा.
कोवळा पाला घ्या. ती बालूची पानं, आलूवडीची पानं लाल असतात ना देठ तांबडी.
ही बघा, ही अळूवडीची पानं आहेत. कारण देठ हे बघ, अशी देठ असे काळसर असतात ना, ते अळूची वडी बनवतात आणि जी हिरवीगार असतात ना त्याची भाजी केली जाते पातळ.
हे बघ.
ही बघ, ही बघ, ही कोवळी हिरवीगार.
खाज येते पण झाडांना. एक बापा किती खातो.
ही लाजळ वय बाई, ही बघ कशी मिटतील बघ. ही बघ, दिसले? ही लाजळ वय.
मिलीला टाकला माझ्या आवडतो की त्याला बोला तो स्वतः गेला करायला. खाणाऱ्याने त्याने खाल्ली, सगळ्यांनी तो खाता
ही बघा पूर्ण मिटली.
मी तर काय आम्हाला भेटलीच नाही, जेवणच नाही.
इथे पण भात शेती आहे, लावणी झालेली आहे आणि किती सुंदर पद्धतीने केलेली आहे बघू शकता. मस्त पैकी ना हे सगळी.
बाण पाण्याने ते पुढे जाऊन बाण पाण्याने ते
इथे पुन्हा बिलकुल नाही करू.
नाही नाही लागत मग मागे होती ते लागत.
मिटत नाही. हा मिटली ही लागली. आपण झाडतो का नाही ते विचार आहे.
आणि भात शेती काय सुंदर वाटते, एकदम हिरवीगार आहे.
असं झाडतो का घेतो मुंगी असतात ना त्याच्यावर अशी
हे बघा.
आणि झाडून घ्यायचे असे.
आता आपण Dapoli तालुक्यातील Ladghar गावी आहोत आणि तिथलं तुम्ही बघताय. हे बघा,
रात्री कधी करणार ही भाजी?
साईडूनच चला, गाड्या येतात ना मधल्या रोडनी. आता घरी गेल्यानंतर रात्री करायची ती भाजी.
करायला लागते, एक एक काम करावं लागतं.
हे बघ, हे बघ, इथे बोर्ड लावलाय काजूच्या फॅक्टरीचा दाभोल रोडला. आणि त्याच्या समोर तुम्हाला एक नजारा दाखवतो मी. हा बघा, ते समोर दिसतंय ना, हे चंडिका देवीचं मंदिर. आता आम्ही तिथेच चाललो आहोत. आणि त्याच्या आजूबाजूला बघू शकता ही शेती, हे संपूर्ण भात शेती आहे. आणि रोड टच, हा हा सगळा रोड टच नजारा.
हा बेनी
बांधावरचं काढतायत ना गवत, काय म्हणले बेननी?
बांधावर गवत. हा म्हणजे गवत भात शेती कापायच्या वेळेला
आई तिच्या वेळेला त्या वेळेला गावी करायची भात शेती, सगळी नाचणीची शेती वगैरे व्हायची आमची. पप्पांना सांग त्यांच्या हातातली पानं त्या पिशवीत ठेवायला,
झाडं जरा
झाडून ठेवा एकत्र.
मुंग्या असतात, मुंग्या झाडं असतात.
ही एक शाळा आहे आणि हे बघा, हे रोडच्या अगदी बाजूलाच आहे gramdevat श्री चंडिका देवी मंदिर, त्याचं प्रवेशद्वार आहे. कधी जर तुम्ही Ladghar ला आलात आणि तामस तीर्थ या बीचवर जाताना ह्या साईडून किंवा भंडारवाड्यातून जायचं असेल तर तुम्हाला हे वाटेत प्रवेशद्वार दिसेल आणि हे मंदिर आहे, बघू शकता. तर नक्कीच तिथे दर्शन घेऊन पुढे जा ह्या रस्त्याने. बघा, gramdevat श्री चंडिका देवी मंदिर Ladghar.
देवी ग्रामदेवता.
काही काही जणांनी केली नाही.
ही शाळा मेन रोडवरची. आणि आता आपण ह्या प्रवेशद्वारातून आतमध्ये आलोय. हे मंदिर तुम्हाला मी आधी पण बऱ्याचदा म्हणजे 2-4 वेळा तरी दाखवलेलं आहे आपल्या चॅनलवरती. आता आपण मंदिराच्या बाहेर आहोत आणि हे बघा इथे वरती पालखी दिसेल आणि ते जेवण वगैरे बनवलं जातं, जे उत्सव असतो.
पायावर पाणी मारायचं काय?
देवळात जाताना
हो.
पाय धुवायचे.
इथे पण भात शेती किती येते बघा.
आपण आत जातो, चपला घालतो.
हे बघा,
देवळात जाताना पहिले पाय धुतात. पब्लिक पाय धुतात.
लॉक आहे का?
आतलं बहुतेक लॉक असावं.
हे बा आहे.
चला ठीक आहे, thank you.
मी दुसऱ्यांदा आले देवळात, पहिला पाऊल दाखवतो.
देवा विघ्नाचा सुख करता सुख करता सुस्त विघ्न संकट
ते बघ.
माझ्या मुलीच्या शिवशंकरा.
आता आम्ही ह्या रस्त्याने चालत चालत आलो आहे आणि हे बघू शकता हॉटेल वक्रतुंड, जे मला फार आवडतं हे हॉटेल. नाश्ता वगैरे, जेवण आणि चहा वगैरेसाठी चांगलं आहे. हा जो समोर रस्ता दिसतो ना, हा सरळ Dapoli ला गेला, म्हणजे मुंबईला जाण्यासाठीचा हा रस्ता. आणि हा एक इकडे एक रस्ता जातोय बघा, हा तुम्हाला तामसतीर्थ बीचकडे, परत आपल्या बुरोंडीला, दाभोळला हा रस्ता गेला. आणि हे मधोमध तुम्हाला हॉटेल वक्रतुंड दिसेल आणि त्याच्या शेजारी जो हा रस्ता जातो ना, हा भंडारवाड्यात जातो. हे बघा, म्हणजे आमच्या घराकडे पण आणि भंडारवाड्यात सुद्धा. आता इथे आलोय, नेहमी इकडे आलो की, गावी आलो की आम्ही इथे एकदा चहा पिण्यासाठी येतो खास करून. <laughs> हे हॉटेल, असं हॉटेल म्हणजे ना भारी वाटतं मला तर.
रेडिओ बंद केलेला होता, रेडिओ बंद.
<laughs> कारण असं ना, असं चिऱ्यांचं असं बांधकाम असलेलं बैठक असते, छान वाटतं. हे बघा, आणि ओपन स्पेसमध्ये छान वाटतं ना, हवेशीर आहे, हवेशीर
आमच्याकडे मोरमगाव गावला मोरमगाव.
दोन चहा चांगली बनव, पण कटिंग कटिंग करून दे आणि.
असं बसा.
एवढं तर नाही होणार ना.
चला आता घरच्या रस्त्याला जातोय चालत चालत, आणि वाटेत आता पुन्हा बघणार आहोत टाकळा मिळतोय का, कारण आज रात्रीला तीच भाजी करायची आणि भाकरी बनवायची आहे.
आता ही पोरगीचा पाय सुजला, पण खायला मला काय करू, भाकरी खाल्ला लहान बाकी नाही
चला हे बघा, आता मला पुन्हा मिळत आहेत हे टाकळ्याची पानं, अशी मध्ये मध्ये गवतामध्ये आलेली आहे ती बघा.
बा. हे बघ, हे बघ, हे बघ, हे दाखवते ना तुला. हा हे कोवळे हा हात बाहेर कोवळा मुंडा तोड, मुंडा तोड, मुंडा मुंडा तोड.
ही टाकळा आहे, ही टाकळा आहे, आता वरती सुद्धा आहे, भरपूर आहे.
हा असा मुंडा, हा कोवळा आहे, तोड.
टाक त्याची उपटली ती जाऊ दे, नाही तर उपटून घेऊया. ते बघ केवढी आहे, भरपूर आहे तिचे.
तिथे आहे भरपूर, एकाच ठिकाणी मिळाली तर बरं आहे ना.
ते नको ना घेऊ.
बरीच आहे ते बघ तुझ्या पुढ्यात दोन.
हे नको. हे बघ अशी कोवळी, हे बघ विशाल, बघ, ही बघ किती कोवळी आहे.
हे बघ तुझ्या पुढ्यातच आहे विशाल, विशाल तुझ्या पुढ्यात आहे.
ही बघा,
ही
हा सगळी तीच भाजी सगळी.
ही अशी कोवळी पानं घ्यायची.
हा टाक टाक ते त्याच्यात पण, त्याच्या पुढे पण आहे. तो बघ काटे आहे ना आलेली ही पुढे. हा हा हा
दाखव. ही बघा, ही बघू शकता, अशी कोवळी हिरवीगार असतात ना पानं, ती घ्यायची.
एक चटई घेऊन झाडाला पाहिजे मला घेऊन. काय साधं जेवण करायचं नाही, भाकरी भाजायची फक्त, नाही तर भात झाला एकच.
मग संध्याकाळ झाली आता तुम्ही जात नाही.
आता घरी कधी येशील? काल आलो रात्री. वेळ मिळाला तर ये घरी. घरी घरी ये.
कसं
ते खत मारतात,
खत करतोय काय? खत करतोय.
बोल.
होत आहे, चला.
खत पेरतात कशासाठी ते सांगा?
चांगली वापेर.
वाढीसाठी ना, धान्य चांगलं उगवण्यासाठी.
कीड वगैरे लागत नाही.
कीड लागत नाही, कीड लागू नये, धान्य चांगलं पिकावं.
चला.
येशील रात्री?
तरी जाय.
एवढी चालत गेलो आणि चालत आलो, जवळजवळ 20 मिनटं चालत, 20 मिनटं येताना चालत, भरपूर चाललो. आईला चालवत नाही, मम्मीला चालवत नाही तरी. हे बघा थकली.
चल.
होय, भांडी घासतेस?
होय, बाबू आतमध्ये आहे.
बाबू कुठे आहे? खेळतोय की झोपलाय?
हाय हाय, जाग्यात खेळतोय.
हा,
हा.
मिळालं काय? आणायला गेले ते
नाही, काहीच नाही.
नाही मिळालं?
काहीच नाही.
होत होती.
हा बर.
भरती भरती जास्त पाणी वरती होता.
हा, संध्याकाळी गेला असं तर मिळालं असतं किंवा सकाळी गेला आहे.
हा.
सकाळी ओट असेल. सकाळी ओट असेल.
सावकाश उतर.
हा.
चला घरी पोचलोय. आता संध्याकाळचे 6:45 झाले, दिवे लागण्याची वेळसुद्धा झाली आणि डास येण्याची सुद्धा वेळ झाली आहे आणि त्यातच लाईटसुद्धा गेलेली आहे, अंधार झालेला आहे. त्याच्यामुळे मी घराच्या बाहेर अंगणात उभी आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ तरी शूट करते. तर तुम्हाला दाखवते, मम्मी इथे बाहेर आता टाकळ्याची भाजी साफ करते आणि पप्पांनी आता इथे धूर केलं कारण डास पण आलेले आहेत ना म्हणून. चला तर आजची रेसिपी आता जर आता लाईट आली तर त्या बेसवर मी तुम्हाला दाखवते कशी करते ती. हे सोडणे आहेत, आता धूर करतोय पण व्यवस्थित झाला नाही.
नारळाची.
डास येतात ना. हे बघा, दिसत आहे की नाही माहिती नाही कारण अंधार झाला आहे. पाऊस इथे नाही आहे आल्यापासून गावी, तरी पण लाईट जाते आधीमध्ये.
ते बघ
हे बघा, तुम्हाला दाखवते ती कशी साफ करते. आता ती आपण रानातून शोधून आणली ना, त्याच्यामुळे अशी झाडून घ्यायची पहिली आणि अशी फक्त पानं घ्यायची आहेत.
त्याच्यावर आणि पाणी काढ
हे बघा, एवढी आम्हाला अशी भरपूर प्रमाणात मिळाली आहेत.
शोधून शोधून.
लाईट आलेली आहे म्हणून तुम्हाला स्पष्ट दिसेल आता टाकायची भाजी.
फायनली आले लाईट आणि आता तुम्ही व्यवस्थित बघाल.
हो,
हे बघा, रस्त्यातून येता येता जिथे इथे सापडले तिथून आणले.
ही आपल्या इथे मुंबईला एक जोडी 20 रुपयाला मिळते, एवढी एवढीशी असतात, तरी मिळाली आहेत चांगल्या प्रकारे. सीझन तर एवढी एवढीशी होते ना, ते एकदम कमी होते. मग स्वच्छ धुवायची, त्यानंतर चिरायची आणि मग गरम पाण्यात
आणि मग चिरायची, बॉईल करायची.
अशी उकडायची आणि मग त्याची पिळून पिळून काढायची त्यातलं पाणी उकडल्यानंतर.
दाखवते मी.
तर तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते त्यासाठी काय काय आम्ही टाकतो आणि कशी करतो. फक्त लाईट असली पाहिजे नंतर पण, कारण येते जाते लाईट. इथे दूर केलंय, नशीब दूर आता त्या साईडला चाललेलं ना, मगापासून माझ्या डोळ्यांनाच इथे बसली आहे ती. ही बघा, हा असा टाकळा. मग अशी आपण जी टाकळ्याची भाजी साफ करून घेतली ना, तर त्यानंतर ती अशी बॉईल करून घ्यायची आणि बॉईल करून घेतल्यानंतर ती पिळून घ्यायची. थंड झाल्यानंतर त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं असतं. त्यासाठी लागणार आहे बघा बारीक चिरलेला कांदा आहे, टोमॅटो, हिरवी मिरची आणि ठेचलेलं लसूण टाकायचं आहे आणि वरतून मीठ आणि ओलं खोबरं. आता हे चिरून घेतल्यानंतर ना त्या चवीनुसार थोडंसं लाल तिखट आणि हळद टाकायची बस, आणि ते सगळं मिक्स करून घ्यायचं. आता ती मी प्रोसिजर तुम्हाला दाखवते. आता विशाल आहे तो ही भाजी सगळी थंड झाल्यानंतर ही अशी पिळून घेतो साफ त्यातलं. मग पुढचं दाखवते मी तुम्हाला ही कसं बनवायची. ही बघा, आता अशी भाजी पिळून घेतल्यानंतर ना त्याची सुट्टी करायची. म्हणजे आधीच ती चिरून घेतली होती ना आपण, त्याच्यामुळे पिळून घेतल्यानंतर त्याला चिरायची काही गरज नाही आहे. आता त्यामध्ये मी हात काढ जरा दाखवते. हे बघा, थोडीशी हळद टाकायची आहे आणि चवीपुरतं आपलं घरगुती लाल तिखट असतं तेवढंच. आता ह्यामध्ये मी चवीनुसार हे मीठ टाकून घेते आणि आता हे चांगलं असं हाताने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळं त्या भाजीला हे लागलं पाहिजे.
हे बघा, आता ह्या बाजूला मी असं सगळं लावून घेतलेलं आहे आपलं हळद, मीठ आणि लाल तिखट, आणि हे सगळं फोडणीसाठी लागणार आहे आणि तेल वरून. आता फक्त ओलं खोबरं टाकायचं आहे किसून. चला आता आपण स्टार्ट करूया. भांडं आता गरम झालं ना की त्यात तेल घ्यावं लागेल. आता हे भरपूर तेल घेणार कारण कांदे भरपूर आहेत. आता हे तेल तापू देऊया. आता तेल तापलं आहे तर आता मी फोडणीमध्ये हे ठेचलेलं लसूण टाकते पहिलं, आणि त्यासोबत मिरचीसुद्धा बारीक चिरलेली. ते चांगलं जरा परतू देते तेलात. आता यामध्ये तेल तुम्ही बोलाल ना इतकं जास्त का, तर कारण त्याच्यासाठी भरपूर कांदा लागतो या भाजीसाठी, म्हणजे आम्ही तरी टाकतो. हे बघा, तर हा एवढा कांदा टाकायचा म्हणून तेल टाकलं इतकं. आता कांदा चांगला मऊ होईपर्यंत आणि थोडासा तांबूस होईपर्यंत चांगलं शिजू द्यायचं आहे. आता यामध्ये टोमॅटो टाकते. तुम्हाला आवाज येतोय की नाही माहीत नाही, पण पाऊस खूप जोरदार आलाय, बाहेर पाऊस खूप पडतोय. आता त्यामध्ये ही भाजी टाकते. लवकर लवकर रेसिपी दाखवते कारण पाऊस पडतोय आणि गावी तर तुम्हाला माहिती आहे लाईट सारखी सारखी जाते. आता मगातपासून 3-4 वेळा लाईट गेली आहे, त्याच्यामुळे आता मी घाई करते. आता आपल्याला ही सगळी भाजी ना अशी मिक्स करायची आहे. तुम्हाला दिसतंय का माहीत नाही, उजेड आहे का? जरा अंधार वाटतो ना. हे बघा, ही सगळी अशी मसाला मीठ लागलेली भाजी बघू शकता. ही आता आपल्याकडचा हा किसलेलं ओलं खोबरं फ्रेश आहे एकदम. आम्हाला ओलं खोबरं सुकं खोबरं हे फार लागतं.
आता रात्री ज्वारी आणि तांदूळच्या भाकऱ्या केल्या. या भाजीसोबत छान लागतात ज्वारी आणि तांदळाच्या भाकऱ्या. त्यामुळे रात्रीला आता काही भात वगैरे बनवला नाही, सकाळची फक्त डाळ आहे, उशीर पण झाला आहे, त्यामुळे ही भाजी आणि भाकऱ्या.
त्याच्यात अजून काही इन्ग्रेडियंट पडणार आहेत अजून काही?
नाही नाही नाही, भाजी आता रेडी झाली आहे. आणि ते बघू शकता इथे सकाळची डाळ आता गरम केली जाते, कारण आता जेवणाचा वेळ होतोय. हे बघा, तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी आहे आणि त्यासोबत ही भाजी आहे.